Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
कवठेमहांकाळ तालुक्यात भाजप जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत चांगले यश मिळवेल, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक. कवठेमहांकाळ तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती, महानगरपालिका यांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने चांगला निकाल लागेल. तसेच कवठेमहांकाळ तालुक्यात देखील भाजपचा निकाल चांगला असेल. लवकरच कवठेमहांकाळ भाजप कार्यालयाचे काम पूर्ण झाल्यानंतर मोठे उद्घाटन घेणार आहे, अशी माहिती भाजपचे Sangli जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. कवठेमहांकाळ येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. त्याची पाहणी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक आलेले होते. यावेळी कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदय भोसले, अजम मकानदार, धनंजय शिंदे, माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, युवक तालुकाध्यक्ष अभिजित शिंदे, महादेव सूर्यवंशी, सुभाष खांडेकर, शुभम पाटील, सुमित कुलकर्णी, विशाल पाटील, नारायण बंडगर, विशाल भोसले, सचिन भोसले, बाळासाहेब माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांची प्रतिक्रिया पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आज आपल्या कवठे महांकाळमध्ये भाजप प्रणित दहीहंडीसाठी या ठिकाणी आला आलेला असताना या ठिकाणी आमची मंडळाचे अध्यक्ष धडाडीचं नेतृत्व आमची उदयराज भोसले यांनी मला सांगितलं की ऑफिसचं काम सुरू आहे आणि लवकरात लवकर उद्घाटन आपल्याला घ्यायचं आहे आणि आपण पाहणीला इथं यावं आणि काही बदल असतील तर आम्हाला सुचवावे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच या तालुक्यातील नेते मंडळी, आमचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो होतो. खरोखर एक चांगल्या ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं जनसंपर्क कार्यालय न म्हणता जनसेवा कार्यालय हे आमच्या अध्यक्षांच्या संकल्पनेतून पुढे आलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणी लोकांची सेवा होईल, जनतेची सेवा होईल, लोकांची चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कामं होतील, लोकांचा संपर्क वाढवता येईल, ह्यासाठी या ठिकाणी जनसंपर्क जनसेवा कार्यालय हे सुरू करण्यात येणार आहे. मनापासून मी या सर्व मंडळींना शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम भारतीय जनता पार्टीचं सुरू आहे आणि याचा तुम्ही बघाल की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती या नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा निकाल ह्या जिल्ह्यामध्ये लागणार आहे. त्याच पद्धतीचा निकाल ह्या तालुक्यामध्ये सुद्धा लागलेला आपल्याला दिसेल की एक लोक आदरणीय नरेंद्रजी मोदी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर विश्वास ठेवून कशा पद्धतीचं मतदान करतील त्याच्याकडे आपलं आपलं लक्ष असणार आहे. निश्चितपणे चांगला निकाल लागल्याशिवाय राहणार नाही.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.